लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असलेला नवरदेव चित्रपट लोणी येथील नाथगंगा मल्टिप्लेक्स सिनेमागृहात प्रेक्षकांची मने जिंकत आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकार बांधवांनी या चित्रपटात काम केले आहे. चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, लेखक, गीतकार निरंजन देशमुख यांनी या सामाजिक ज्वलंत प्रश्नावर जनजागृती करणाऱ्या चित्रपटासाठी संघर्ष केला असून महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात हा चित्रपट पोहोचवण्याचा त्यांचा संकल्प आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चित्रपट जर गेला तर निश्चितच शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाच्या प्रश्नावर चांगल्या पद्धतीने प्रबोधन होऊ शकते, असे त्यांचे ठाम मत आहे. गरज पडल्यास थिएटरबरोबरच गावोगावी सुद्धा हा चित्रपट दाखविला जाईल. त्यासाठी स्वयंसेवी संस्थांनी, राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन निरंजन देशमुख यांनी केले आहे. आज दिनांकसाठी लोणीहून आकाश भालेराव.
कसा वाटला?
नाही, भारी पिक्चर आहे.
छान पिक्चर आहे.
छान वाटलं.
शेत
आज शेतकऱ्यांच्या मुलांसाठी हे अतिउत्तम आहे, शेतकऱ्यांसाठी उत्तम आहे.
आणि शेतकरी
शहरातल्या लोकांना काही कळत नाही शेतीत काय लागत काय नाही.
हा, किती खर्च येतो शेतीला काय, मा कवडी मोल जातो माल.
हा. आणि शेतीतला माल खाल्ल्याशिवाय जगू शकत नाही. तुम्ही काय मशनरी थोड्याच खाणार आहे का? हा? हा.
शेतकरी मुलांना मुली मिळत नाही.
हा हा मोठा.
मुलांना हा मुलांना मुली मिळतच नाही आणि तोच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज प्रत्येक गावात तीस चाळीस पोरं बिगर लग्नाचे.
मुली म्हणजे नोकरीवाला पाहिजे ना, आम्ही शेतात जाणार नाही.
आज पुण्याला आहे, सगळ्या मुली पुण्याला आहे.
हम्म.
मुलीला तर नोकरीवाला पाहिजे ना, ती म्हणते मला मी शेतात सुद्धा जाणार नाही. काय मग ते शेती शेती कशाला लागत तिला,
शेती तर लागत नाही.
हम्म.
कशाला पाहिजे?
आज आमचे मुलं बी शेती.
शेतीशिवाय तर जगू शकत नाही ना.
शेतकऱ्या पुढे काय?
चला, धन्यवाद.
की शेतकऱ्यांच्या विषय विषयावर अ, त्यांनी प्रकाश झोत टाकून ज्या शेतकरी नवरदेव मुलांच्या ज्या समस्या आहेत त्या त्यांनी अ, या चित्रपटातून मांडल्या. आणि खरंच अ, आजच्या घडीला हेच चालू आहे जगात का शेतकऱ्याच्या मुलांच्या लग्न आज होत नाही. तर आज आमच्याच गावात बरेच असे शेतकरी मुलं आहेत का त्यांचे लग्न जमाना केवळ ते शेतकरी आहेत म्हणून. मी बी एक अ, उच्च शिक्षित आहे. हे जे सगळे जेवढे आहेत हे सगळे आम्ही शेतकरी आहे. हे अण्णा आहे, ते सगळे उच्च शिक्षित आहे, पण आम्ही एक अ, शे- शेती करतोय आणि शेत शेतीत परवडत नाही असं म्हणण्यात काही अर्थ नाही. शेतीत केलं तर भरपूर आहे. आणि अ, त्यांनी जो नि- आमचे मित्र निरंजन देशमुख यांनी जो चित्रपट काढला, खरंच त्यांचं मी अ, अभिनंदन करतो, कौतुक.
नवरदेव हा चित्रपट रिलीज झाला आणि त्याचं भाग्य आम्हाला पाहायला मिळालं. चित्रपट पाहायला निरंजन देशमुख यांनी जी चित्रपटामध्ये जी मांडणी केली ती आत्ताच्या वस्तुस्थितीला धरून आहे. प्रत्येक गावोगावी प्रत्येक ठिकाणी आज शेतकरी मुलांना मुलं मुली मिळत नाही, त्यातला वस्तुस्थितीला धरून जी मांडणी केली ती एकदम आजच्या घडीला धरून आहे. त्यामुळे हा चित्रपट सर्व स्तरातील सगळ्यांनी पाहावा अशी मी त्यांना सगळ्यांना विनंती करेल. आणि हा चित्रपट खरंच चांगला आहे, सगळं एकदम सुंदर.
मी अलका सुभाष शिंदे, सोनगाव सरपंच. आज जे नवरदेव चित्रपट जर पाहिला ना, तर एक म्हणजे असं मुलींनी असं ते डेअरिंग करावं, आपण शेतकरी मुलगा केला तर किती सुख असतं. कारण शेतीपासून जे आपण आज हे सुरक्षित राहतं आपलं शरीर किंवा निरोगी राहतं. मुली शेतकरी नको म्हणत्या, नोकरदार म्हणत्या. यांनी जो चित्रपट काढला तर या जनजागृती व्हावा अशी म्हणजे छान वाटलं आम्हाला असं. निर निरंजन देशमुख साहेबांचं अभिनंदन.
ते तरुण पिढीतील शेतकरी मुलांच्या लग्नाच्या खूप छान समस्या या चित्रपटातून दाखवलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला हा चित्रपट खूप म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनावर आधारित असा जाणवलेला आहे आणि खूप या कलाकाराचं खूप अभिनंदन. खूप छान त्यांनी सगळं व्यवस्थितपणे मांडलेलं आहे. ते तरुण पिढीतील शेतकरी मुलांच्या लग्नाच्या खूप छान समस्या या चित्रपटातून दाखवलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला हा चित्रपट खूप म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनावर आधारित असा जाणवलेला आहे आणि खूप या कलाकाराचं खूप अभिनंदन. खूप छान त्यांनी सगळं व्यवस्थितपणे मांडलेलं आहे.
आज लोणी येथे नाथगंगा मल्टिप्लेक्स सिनेमागृहामध्ये आपण सर्वांनी जो प्रतिसाद दिला चित्रपटासाठी, रखरखत्या उन्हात देखील आपण दुपारी तीन वाजता इथे आलात आणि विशेष म्हणजे दीडशे रुपयाचं तिकीट काढून आलात आणि या चित्रपटाबद्दल एक आपुलकी म्हणून, जिव्हाळा म्हणून आपण इतकं छान बोललात आणि दोन तास वीस मिनिटं आपण इथे सर्वजण थांबलात. समाजातील अतिशय जाणकार व्यक्ती तुम्ही आहात, सगळे विविध संस्थांवर काम करणारे आहात, चेअरमन आहात, डॉक्टर आहेत, सरपंचताई आहेत, म्हणजे आणि प्राणी प्राण्यांसाठी, वन्य प्राणी जीवांसाठी लढणारे म्हस्के साहेब आहेत, आमचे शिंदे साहेब आहेत, सर्वजण आलेत. साई समृद्धी पत संस्थेचे आहेत, म्हणजे एखाद्याचं नाव दादांनी आता चांगलं अतिशय मत व्यक्त केलं. तर मी एवढंच म्हणेल की हा शेतकऱ्यांचा चित्रपट आहे आणि लोणी या ठिकाणी दोन तीन किलोमीटर लांबून तुम्ही आलेला आहात इथं चित्रपट बघण्यासाठी. तर मी सर्वांचे शतशः ऋणी आहे आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रापर्यंत हा चित्रपट कसा जाईल याची आम्ही दक्षता घेऊ, नवे नवे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. एक सामाजिक हेतूने आपण हे काम करतोय आणि तुम्ही सर्वजण आलात, चित्रपटाला दाद दिली, त्याबद्दल मी शतशः तुमचा आभारी आहे.